ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तगणांना नमस्कार. आणि आपण पाहतात मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. सद्गुरू नगरनिवासी रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांनी जे भक्तांना अनेक अनुभव दिलेले आहेत त्या अनुभवाच्या अनुषंगाने मी आपल्याला काही कथन करत असतो. आज मी आपल्याशी या ह्याच्यातनं एक दोन प्रकारचे अनुभव सांगणार आहे. कदाचित त्याचे दोन व्हिडिओ होतील, मला माहीत नाही किती होतील ते, पण हा जो अनुभव आहे तो गुरुदेवांचे एक जुने आणि जाणते भक्त श्रीकांत निसळ यांनी एका व्हिडिओद्वारे तो व्यक्त केलेला आहे. सोहम सोहम असं काहीतरी ती संस्था आहे आपल्यापैकीच कोणीतरी, आणि त्या यूट्यूब चॅनलवर तो व्हिडिओ मी गत काही दिवसात ऐकला आणि त्यातल्या काही गोष्टी मला फारच अपील झाल्या. श्रीकांत निसळ यांच्याबद्दलचा एक दोन अनुभव मी यापूर्वी आपल्याला सांगितलेले आहेत, परंतु आज जो अनुभव आहे तो जरा वेगळा आहे आणि म्हणून मी तुम्हाला आपल्याला सांगणार आहे. मी या व्हिडिओच्या खाली माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या यूट्यूब जी चॅनल आहे त्यांची काय त्याला म्हणतात लिंक पण मी आपल्याला देणार आहे. आणि माझी सर्वांना आवर्जून एक विनंती आहे की आपण हा स्वतः तो श्रीकांत निसळ यांच्या आवाजातला तो व्हिडिओ ऐकावा, म्हणजे आपल्याला अजून आपला आनंद द्विगुणित होईल. आता या ठिकाणी श्रीकांत निसळांना काय अनुभव आला आहे हा महत्त्वाचा भाग आहे. तर श्रीकांत निसळ हे सद्गुरूंचे निष्ठावान भक्त आहेत असं मी आपल्याला म्हटलं होतं आणि ते होते. त्यांनी म्हणजे अनेक प्रकारचं कार्य देवस्थानमध्ये केलेलं आहे. विशेषतः सद्गुरूंना जे काही वैयक्तिक साधनेतली उपासनेतली अपेक्षा होती ती त्यांनी बरीचशी पूर्ण केलेली होती. ते श्रीकांत निसळ यांनी गुरुदेवांच्या हयातीत मागे मी आपल्याला एकदा तो अनुभव सांगितला होता की गुरुदेव अंतर्यामी कसे आहेत. तर श्रीकांत निसळ हे एकदा सद्गुरू मुंबईला गेलेले असताना देवस्थानची जबाबदारी त्यांच्यावर दिली होती आणि ते देवस्थानमध्ये येऊन बसले आणि दुसरं काही काम नसल्यामुळे चांदोबा वाचत होते. आणि चांदोबा वाचल्यानंतर रात्री त्यांच्या स्वप्नात गुरुदेव आले आणि त्यांनी विचारलं, हा काय प्रकार आहे म्हणे तुझा, इथं चांदोबा असतो का तू, हां, एका चांदोबाचं ठिकाण आहे का? आणि ते जे स्वप्न त्यांना पडलं होतं त्यावेळेस त्यातले जे महाराज आहेत ते वेगळे होते, गोरेपान होते, आता ते स्वरूप थोडं वेगळं होतं असं त्यांचं त्यांनी सांगितलं. पण ते स्वप्न झालंच. शिवाय 2 दिवसांनी जेव्हा गुरुदेव परत आले तेव्हा गुरुदेवांनी बैठकीत तो विषय काढला, मी इथे नसलो म्हणजे लोकांनी कसंही वागावं का, माझं जिथे असेल तिथून माझ्या आश्रमात लक्ष असतं बरं का, नाही तर काही लोक चांदोबाच वाचत बसतात म्हणे येतात आणि परत श्रीकांतला विचारलं, काय श्रीकांत खरं आहे ना? आता त्या श्रीकांतने सांगितलं की मी तिथे हो म्हणण्याशिवाय मला पर्याय नव्हता आणि हो म्हटलंच पाहिजे, आपलं सद्गुरूचं स्थान आहे. पण ते म्हणले त्या अनुभवावर मी भगवद्गीतेबद्दल गुरुदेवांनी काय सांगितलं ते पण सांगितलं होतं, पण लोकांनी त्याच्याकडे काय लक्ष दिलं नाही, माझ्या चांदोबाची मात्र हे फेम झाली. अर्थात गमतीचा भाग येतो. श्रीकांत निसळनी 2-3 विनोद पण त्या ह्याच्यात केलेले आहेत. पण आज मला महत्त्वाचं सांगायचं आहे काय की श्रीकांत निसळ यांच्याकडनं एक महत्त्वाचं काम गुरुदेवांनी करून घेतलं. असंच एका बैठकीत गुरुदेवांनी त्यांना गंडकी पाषाण आपल्याला एक आणायचा आहे आणि तो जिथं त्या नदीचा उगम झालेला आहे ईशान्य भारताच्या बाजूला वगैरे, आणि त्या ठिकाणून आपल्याला तो आणायचा आहे आणि त्याच्याकरता कोणतरी जायला पाहिजे. बैठकीत अनेक लोक होते, पण त्यावेळेस बैठकीतल्या कोणी उत्सुकता दाखवली नाही आणि श्रीकांत निसळ हे नगरमधलेच असल्यामुळे त्यांनी गुरुदेवांना सांगितलं की आपली जर आज्ञा असेल तर मी त्या ठिकाणी जायला तयार आहे. मला वाटतं त्यांनी जे वर्णन केलं, मला पण एवढा नकाशा जास्त माहीत नाही आहे, पण साधारणपणे हिमालयाचाच तो एक काही भाग आहे आणि नेपाळच्या पुढून या जिथं गंडकी नदीचा उगम आहे, 7 ठिकाणून त्या नदीचा उगम झालेला आहे, 7 ठिकाणून त्या नदीचा उगम झालेला आहे. आणि तिथं जायचं म्हणजे त्या काळात देखील दिव्य होतं, अवघड परिस्थिती होती. पण श्रीकांत निसळ यांनी ते शिवधनुष्य उचललं होतं आणि तो गंडकी पाषाण, म्हणजे गंडकी पाषाण याचा अर्थ काय, गंडकी नदीत वाहत असलेला पाषाण आणायचा आहे आपल्याला. मग गंडकी नदीचं काय महत्त्व आहे, तर त्या श्रीकांत निसळ त्यात दिलं आहे की भारतीय महायुद्धानंतर म्हणजे महाभारतानंतर, महाभारताच्या युद्धानंतर भगवान शिवशंकरांनी जे श्रीकृष्णाला सुदर्शन चक्र दिलं होतं ते युद्ध संपल्यानंतर आता त्याचा काही आपल्याला उपयोग नाही आहे म्हणून त्यांनी ते विसर्जित करायचं ठरवलं. आणि या गंडकी जी नदी आहे त्या नदीच्या प्रवाहात ते त्यांनी विसर्जित करायचं ठरवून त्याकरता ते तिकडे गेलेले होते. हे सुदर्शन चक्र याची आपण कथा अनेक ऐकलेली आहे. सुदर्शन चक्रामुळे काय काय घडलंय. ते सुदर्शन चक्राला एवढा प्रचंड वेग होता की त्या नदीत सोडल्याबरोबर नदीमध्ये विद्युत प्रवाहासारखा एक प्रवाह निर्माण झाला आणि त्या पाण्याचे निरनिराळे फवारे सगळीकडे उडत गेले आणि त्या फवाऱ्यांचा जो वेग होता तो भयंकर वेग होता. त्यामुळे गंडकी नदीच्या अवतीभोवती जे काही पाषाण होते त्या पाषाणांवर त्या सगळ्या प्रवाहामुळे अशा चिऱ्या पडल्या, चिरे पडले आणि असे चिरे त्या सुदर्शन चक्रामुळे जे पडले त्याला आपण गंडकी पाषाण असं म्हणतो. आता गंडकी नदीचा उगम त्यांनी सांगितलं आहे 7 ठिकाणून झालेला आहे आणि त्यात जी गंडकी पाषाणाच्या ज्या मूर्ती तयार झालेल्या आहेत त्याच्यामध्ये एक गणपतीची मूर्ती आहे, शंकराची मूर्ती आहे. त्याच्यानंतर <clears throat> त्यांनी सांगितलं आहे की श्रीपद अनंत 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 जो देव आहे म्हणजेच भगवान विष्णू यांची जी मूर्ती झालेली आहे ती मात्र अत्यंत आपल्या दृष्टीने महत्त्वाची आहे. आता या ठिकाणी जो पाषाण आहे गंडकी नदीत तो यांना आणायला सांगितला होता आणि मी सांगितलं हा जो नेपाळ वगैरे जो भाग आहे त्या भागात हे गेले आणि त्यांनी तिथून तो पाषाण एक आणला आणि तो पाषाण आणल्यानंतर सद्गुरू चरणाजवळ त्यांनी अर्पण केला. त्यानंतर सद्गुरूंनी त्या ठिकाणी त्या पाषाणाचं एक मूर्ती तयार करायला ठरवलं आणि मग ती मूर्ती तयार करण्याचं काम मूर्तिकाराला त्यांनी सांगितलं. मूर्ती अत्यंत देखणी झाली आणि मूर्ती देखणी झाल्यानंतर सद्गुरूंनी ती त्यांच्या स्वतःजवळ ठेवलेली होती. त्याची काही पूजा तोपर्यंत सुरू केलेली नव्हती, तेव्हा ती त्यांच्याकडे ठेवलेली होती त्यांनी. आणि मग जे कोणी चिकित्सक भक्त येतील तर काही लोकांना ते दाखवत होते. त्यापैकी एक गुरुदेवांचे अत्यंत निष्ठावान असे जुने भक्त आणि त्यांच्या स्वभावगती त्या दिवशी दर्शनास आले आणि मग सद्गुरूंनी त्यांना सांगितलं की असं असं श्रीकांत निसळणी तो तिकडे गेला होता, त्याने गंडकी पाषाण आणलेला आहे त्या हिमालय नेपाळ वगैरे या भागातनं, आणि म्हणे मी तो त्याची आता ही मूर्ती चांगली करून घेतलेली आहे. आणि मग स्वाभाविकपणे त्या भक्तांनी बघायला मागितली. ते दोघं जण होते, नवरा बायको होते. तेव्हा गुरुदेवांनी सुस्पष्टपणे सांगितलं की मी तुम्हाला मूर्ती दाखवतो, पण कुठल्याही स्त्रीने त्या मूर्तीला हाताळायचं नाही. मूर्तीला पाहायला हरकत नाही, पण त्या मूर्तीला त्यांनी हाताळू नये अशी सुस्पष्ट कल्पना सद्गुरूंनी दिली होती. आणि दिल्यानंतर त्यांनी बघितली. आता या ज्या त्या भक्ताच्या स्वभाव होती त्यांना काही मोह अनावर झाला आणि मग त्यांनी ती मूर्ती हातात घेतली आणि त्या मूर्तीचं त्यांनी कौतुक सुरू केलं. असं एक स्त्री म्हटल्यानंतर तिला वात्सल्य असतं आणि वात्सल्याच्या ह्याच्या पोटीच ती त्या मूर्तीचं कौतुक करायला लागली, त्या मूर्तीला अंधारून गोंजारून घ्यायला लागली. आणि काय झालं कोणास ठाऊक, त्याच क्षणी त्या मूर्तीचा एक हात त्या ठिकाणी निखळून पडला. म्हणजे गंडकी पाषाणची मूर्ती, गंडकी पाषाण एवढ्या परिश्रमाने श्रीकांत निळसळांनी आणला आणि तो या महिलेने बघत असताना ती हात निखळून पडला. आता झाली घटना घडून गेली. त्या दोन्ही भक्तांना पण वाईट वाटलं, गुरुदेवांनाही वाईट वाटलं. पण आता गुरुदेवांना वाईट वाटलं तरी गुरुदेवांच्या पुढे एक मोठा दुसरा प्रश्न होता. ही मूर्ती मी काही लोकांना दाखवली आहे, पण ज्यांनी याकरता मेहनत घेतली त्या श्रीकांतला काही आपण दाखवलेलीच नाही. आणि मग आता भंगलेली मूर्ती त्याला मी दाखवावी, कसं काय दाखवावं, म्हणजे त्यांना एक प्रश्न पडला. बघा, गुरुदेवांचं अंतःकरण किती कोमल होतं. आपल्या एका भक्ताला देखील हे सांगायला त्यांना संकोच वाटत होता. आणि एक दिवशी त्या श्रीकांत निसळ असे दुपारच्या वेळेस दर्शनाला आले आणि मग गुरुदेवांनी तो विषय काढला. कारण म्हणजे श्रीकांत, ते मी तू एवढं गंडकी पाषाण आणलास, मी मूर्ती करून घेतली, पण मी मूर्ती तुला दाखवली नाही म्हणून तुला राग आलाय का नाही? तेव्हा श्रीकांत निसळ स्वाभाविकपणे उत्तरले की गुरुदेव, म्हणजे महाराज म्हणतो आम्ही त्यांना, महाराज मला राग वगैरे काही आलेला नाही आहे, पण म्हणजे मला वाईट वाटलं, कारण थोडेफार माझे त्यात कष्ट कामी आलेले होते. अर्थात ते आपणच माझ्याकडनं करून घेतले हा भाग वेगळा आहे, पण मला ही मूर्ती का दाखवत नाहीत गुरुदेव असं मात्र माझ्या मनात येत होतं, मला जरा मनाला खेद वाटत होता. आणि मग असं म्हणल्यानंतर गुरुदेव म्हणले, काय झालं माहिती आहे का श्रीकांत, ही मूर्ती मी करून घेतली आहे बरोबर आहे, पण ह्याच्यातनं जे काही घडलं आहे ती मी तुला कोणत्या तोंडाने सांगू असा मला प्रश्न आहे काय, त्यामुळे मी तुला दाखवत नव्हतो. आणि मग त्यांनी तो किस्सा सांगितला की मी मूर्ती तयार केली, त्या भक्त जे नवरा बायको आले होते त्यांनी ती पाहिली आणि त्या महिला बघत असतानाच तो हात गळून पडला आणि आता काय करायचं, त्यांनाही वाईट वाटलं, मलाही वाईट वाटलं, पण घटना घडून गेली, आता काय करणार आपण, काय आरडा ओरडा करून काय ते हात तिथे बसणार होता का नाही. आणि मला हे तुला सांगायला थोडं कमीपणा वाटत होता, मला दोष वाटत होता माझ्यातला, आणि मग श्रीकांत निसळ निशब्द झाले त्याच्यापुढे. ते अर्धा तास समोर बसून राहिले आणि अर्धा तासाने त्यांनी गुरुदेवांना विचारलं की म्हणले, महाराज, आता जी घटना घडली ती बरोबर आहे, पण घडली, पण आता ही भंगलेली मूर्ती आहे, पण आपण आम्हाला सांगताय की भंगलेल्या मूर्ती कधी घरात ठेवू नयेत, आणि मग आपण स्वतः ही मूर्ती ही भंगलेली असताना एवढे दिवस का ठेवली आपल्याकडे? त्याच्यावर जे गुरुदेवांनी उत्तर दिलं ना, ते अप्रतिम उत्तर आहे, ते अप्रतिम उत्तर आहे. ते उत्तर असं होतं की मूर्ती, तू मला शास्त्र वगैरे काही शिकवायच्या फंदात पडू नको, मला शास्त्र वगैरे माहिती आहे आणि शास्त्र कुठे पाळायचं कुठे नाही हे मला ठरवता येतं. पण ही मूर्ती जी घडवलेली होती ती त्या गंडकी पाषाणातनं घडवलेली होती आणि गंडकी नदीपर्यंत जाऊन तो पाषाण आणण्याकरता तुला काय काय दिव्य करायला लागलं, किती कष्ट पडले याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि ही जाणीव असल्यामुळे ही मला जन्मभर जाणीव असली पाहिजे, ही जाणीव मला जन्मभर असली पाहिजे आणि ही जाणीव मला असावी म्हणून ही भंगलेली मूर्ती मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्याचकडे ठेवणार आहे. हे जेव्हा उत्तर श्री गुरूंनी दिलं निसळना, तर निसळ देखील अत्यंत त्यांचं म्हणजे मन एकदम गहिवर झालं की एका भक्तांनी केलेल्या कष्टाचं ॲप्रिसिएशन ज्याला म्हणतात सध्याच्या भाषेत, ते कसं गुरुदेवांनी केलं की भंगलेली मूर्ती देखील त्यांनी त्यांच्याकडे ठेवलेली. शास्त्र शिकवणारे तेच आहेत, शास्त्र पाळणारे तेच आहेत, पण शास्त्र कुठे पाळायचं नाही हे देखील ठरवणारे तेच आहेत. तर हा जो अनुभव श्रीकांत निसळ यांना आला आणि श्रीकांत निसळ यांना गुरुदेवांनी जे उत्तर दिलं ते मात्र अप्रतिम उत्तर आहे, एकदम अप्रतिम उत्तर आहे. ऐसा स्वामी होणे नाही असं आम्ही वारंवार जे म्हणतो तेव्हा असे सद्गुरू आपल्याला लाभलेत याचा आपल्याला जसा अभिमान आहे तसं आपले सद्गुरू, आपले गुरुदेव नगरनिवासी रामकृष्ण क्षीरसागर महाराज भक्तांचा देखील अभिमान बाळगणारे आहेत, होते. म्हणजे आता मी तर ते आहेच म्हणणार आहे, कारण ते अजूनही आहेतच. आणि मागेही मी आपल्याला एक भक्त अभिमानी या याच्यावर एक व्हिडिओ गेल्या 5-7 व्हिडिओपूर्वी केला होता. तर हा देखील एक भक्त अभिमानीचाच आहे. सद्गुरूंनी श्रीकांतबद्दल जे अभिमानाने उद्गार काढले ते अत्यंत मौलिक आहे. त्यावरून माझ्या सद्गुरूंचं अंतःकरण किती निर्लेप होतं हे आपल्याला कळू शकेल.
म्हणजे मूर्ती भंगलेली आहे पण माझ्या भक्तांनी केलेले कष्ट भंग पावलेले नाही आहेत, ते कष्ट त्या जागेवर आहे तिथेच आहेत हे त्यांना दाखवून दिलं आणि श्रीकांत निसळांना यांनी त्याची जाणीव करून दिली. मला वाटतं भक्ताभिमानी हा जो भाग आहे हा मी हा 68वा व्हिडिओ आपल्याला श्रीकांत निसळांच्या व्हिडिओवरनं केलेला आहे. मी सगळंच व्हिडिओचं तुम्हाला रिपीट करू शकलो नाही, म्हणून मी तुम्हाला विनंती केली आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जी लिंक देणार आहे त्या लिंकवर जाऊन तो व्हिडिओ अवश्य पहा. त्यांनी श्रीकांत निसळांनी चांदोबावरनं एक विनोद केला आहे, तसा दुसरा एक विनोद पण त्यांनी ते सांगितला आहे की आता श्रीकांत निसळ हे तसे पहिल्यापासून अभ्यासू वृत्तीचे असल्यामुळे एक दिवशी ते देवस्थानमध्ये गेले आणि एक कोणतरी भक्त होते, त्या भक्तांनी पाहिलं, आले आणि मग त्यांनी विचारलं, हो श्रीकांतराव आज तुम्हाला उपास असेल? ते म्हणले आज काय उपास आहे, आज उपासाचं काय कारण आहे म्हणे? नाही म्हणले ते आज अष्टमी आहे ना म्हणे, अष्टमी आहे. ते म्हणले अष्टमी काय गोकुळाष्टमी आहे का उपास करायला? नाही नाही म्हणले गुरुचरित्रात सांगितलं ना ज्ञानी करते अष्टमी. आता ज्ञानी करते अष्टमी हा त्या गुरुचरित्रातल्या एका ओळीचा तुकडा या माणसाने तोडला आणि त्यांना विचारलं. आता ती खरी कथा अशी आहे की मला वाटतं 8व्या अध्यायामध्ये श्रीपाद श्रीवल्लभांनी एका त्रासलेल्या मुलाला आणि आईला काही त्याच्यावर कृपा केली. ते विटलेले होते जीवनाला आणि त्या जीवनाला विटलेले असताना त्यांनी कृपा केली आणि तो जो मुलगा होता तो निर्बुद्ध मुलगा होता आणि त्या अध्यायामध्ये त्याला ज्ञानी केलं असा तो आहे. म्हणजे 8व्या अध्यायात त्याला ज्ञानी केलं आणि निर्बुद्ध माणसाला त्यांनी ज्ञानी केलं अशी ती कथा आहे श्रीपाद श्रीवल्लभांच्या संदर्भातली. पण लोक कसं अर्थ काढतात बघा, त्या एका ओवीतला स्प्लिट करायचं आणि आज तुम्ही उपास करणार का, तुम्ही ज्ञानी आहात. म्हणजे श्रीकांतला तो ज्ञानी म्हणला हा भाग वेगळा आहे, पण ज्ञानी करती अष्टमी हा वेगळाच अर्थ काढला तर विनोदाचा भाग म्हणून श्रीकांतनी सांगितला होता तो. पण काय माहिती का, अशा याच्यात देखील आपल्याला थोडेफार विनोद हे आवश्यक असतात. माझे सद्गुरूही अनेक वेळा विनोद काही बोलत होते. हा श्रीकांत निसळांच्या बाबतीत मला जे गुरुदेव भक्ताभिमानी आढळले तो मी आत्ता आपल्याला व्हिडिओ सांगितला. पुढचा अजून एक व्हिडिओ मी श्रीकांत निसळ यांच्याच अनुभवाबद्दल आपल्याला सांगून करणार आहे. आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.